आता एक महत्त्वाची बातमी आहे. आपल्यापैकी अनेक जण हॉटेलमध्ये विविध पदार्थांवर सॉस टाकून आवडीनं खात असतात, पण हा सॉस नेमका कसा आणि कुठे बनतो हे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाहीये. नवी मुंबईतल्या कामोठे इथे सॉस बनवणाऱ्या एका कंपनीवर मनसेनं धाड टाकून पर्दाफाश केला. त्यानंतर हे भीषण वास्तव समोर आलंय. निकृष्ट पदार्थापासून हा सॉस तयार केला जात होता. इतकंच नाही तर त्यासाठी वापरलं जाणारं पाणी देखील दूषित होतं. या कंपनीविरोधात मनसेनं एफडीएकडे तक्रार केली असून त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रमोद, ही कंपनी नेमकी कोणती आहे आणि काय या संदर्भात अपडेट?
नक्कीच आपण बघत असाल सुवर्णा, हे तर अत्यंत धक्कादायक अशा प्रकारचं हे सगळं वास्तव आहे. ज्या पद्धतीनं या कंपनीनं जे सॉस बनवण्याचा जे काय उपक्रम जो सुरू आहे तो अत्यंत धक्कादायक म्हणावा लागेल. कुमार फूड अँड प्रोडक्ट या कंपनीचं नाव आहे, जी कामोठ्यामध्ये आहे आणि या ठिकाणी चिल्ली सॉस, सोया सॉस जे आपण पदार्थ आपण सॉस म्हणून जे वापरतो, ते चायनीजमध्ये जे पदार्थ वापरले जातात किंवा खाण्यासाठी इतर ठिकाणी पदार्थ जे वापरले जातात ते सॉस बनवणारी ही कंपनी आहे. स्थानिकांच्या अनेक वेळेला तक्रारी होत्या, म्हणजे मनसेनं याच्यावर अचानकपणे धाड टाकली आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना हा पर्दाफाश केलेला आहे. आपण बघत असाल ज्या पाण्याचा वापर ते करतात ते अत्यंत गटार सदृश अशा प्रकारचं ते पाणी आहे आणि त्याप्रमाणे वापरणारे साहित्यही अत्यंत निकृष्ट दर्जाचं आणि विचित्र ठिकाणी, घाणेरड्या ठिकाणी ते त्यांनी ते साठवून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे आता एकंदरीत प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय की आपण नक्की खातोय ते सॉस चांगला आहे की अपायकारक आहे. फूड अँड ड्रग्स या विभागाकडे मनसेचे जे महानगर प्रमुख आहेत योगेश चिल्ले यांनी लेखी तक्रार केलेली आहे आणि तात्काळ ही कंपनी बंद करावी आणि कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. मात्र अत्यंत धक्कादायक वास्तव जे मनसेनं या संदर्भातलं हे समोर आणलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक खाणाऱ्याने, खवय्यांनी या संपूर्ण प्रकरणाची अत्यंत गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. पण मात्र मनसेनं हा प्रकार अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आणलेला आहे. सुवर्णा.
बरं विशाल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.